हाय, हॅलो, नमस्कार. मी वैष्णवी टिबे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आमचं मैत्रीण ग्रुप जोगेश्वरीवरनं आलो आहे JK farm इथे, JK farm house इथे, मीरा भाईंदर रोड उत्तर इथे आलेलो आहे. तर मी तुम्हाला इथला सगळा परिसर दाखवते. हे त्यांचं किचन आहे. इथे जेवणाची तयारी करून ठेवलेली आहे. 14 जणींचा ग्रुप असा आलो आहे. हा इथे स्विमिंग पूल आहे. ही मैत्रीण आहे. हाय करा, हाय.
हाय.
हे इथलं ऑफिस आहे. ह्या एक मैत्रीण आहे. हाय करा.
हाय.
आणि एंट्रन्स इथून आहे. हे बघा, रूम सगळ्या आतमध्ये आहेत. ही एक मैत्रीण आहे. हाय करा.
हाय.
अरुणा वहिनी, हाय करा. हाय.
कोण आहे का बाहेर?
हा एक हॉल आहे दिलेला. डीजेचं वगैरे इथे पण आहे आणि बाहेर पण आहे. मध्ये आतमध्ये गेल्यावर असं 2 रूम दिलेले आहे. इथे सगळ्या बसल्या आहेत, जरा नंतर दाखवते. आणि एक इथून रूम आहे. आम्ही 14 जणी आहोत, तर अर्ध्या अर्ध्या सगळ्या डिवाइड झाल्या आहेत. हे इथे एक रूम आहे. हे बघा.
नको ना.
वॉशरूम आहे.
रह जाएंगी ये निशानियां, रहना रहे हम. आज ले एक पल में सौ जन्म, आज ले एक पल में सौ.
ये वक्त हमारा जो एक बार गया तो आए ना दोबारा. समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल.
ही अशी जेवणाची थाली आहे. सुरमई फ्राय, चपाती, prawns curry, dal fry, salad आणि लॉलीपॉप.
जरा तरी जरा तरी हाताला थोडं थोडं.
बोनी बोनी यारी तेरी, बोनी बोनी मेरी
फोटो नाही येते.
चप्पा चप्पा चरखा चले, चप्पा चप्पा चरखा चले.
हेमा,
बोनी बोनी बेरिया तले.
सेव मी करते.
पाठी
यार बिना चैन कहाँ रे, प्यार बिना चैन कहाँ रे, सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला, अरे प्यार कर ले.
ए यार सुन, यारी तेरी मुझे जिंदगी से भी प्यारी है. ए यार सुन, यारी तेरी मुझे जिंदगी से भी प्यारी है. जवाब नहीं हमारा कहीं, बड़ी खूब जोड़ी हमारी है. ए यार सुन.
कैसी ये लगन है, कैसी ये अगन है, मिलके मन भरे नहीं, कैसा ये मिलन है.
खिला खिला बदन है, गालों में चमन है, नए नए प्यार की नैनों में किरण है.
करू राजू इकडनं? तुमची नाही करत आहे, इकडनं करते.
150 million steps in a lifetime.
Deepa कुठे?
But how many go somewhere new? I'm talking about those first steps, next steps, even missteps.
चला, आता आम्ही मैत्रीण ग्रुपच्या सर्व मैत्रिणी, आमच्या मैत्रीण ग्रुपचा काढलेला फोटो जो केकवर टाकलाय तो केक कापत आहे. सगळ्यांनी हाय करा, हाय. Hip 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 hip. चला, आता केक कापायचा आहे. चला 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 चला, केक कापा.
चला घ्या सगळ्यांनी.
आज बाहेर सगळीकडे सगळ्यांनी फोटोग्राफी केली. हा बाहेरचा रोड आहे पार्कच्या. आमचा ड्रायव्हर आता आलेला आहे ओलाचा. आता आम्ही थोड्याच वेळात निघणारच. खूप धमाल केली आम्ही, खूप मजा केली आणि खूप मजा आली. JK farm house, Mira Bhayandar, उत्तनला इथे. हे बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.